गोंदियाच्या अनिकेतचा आयआयटी खरगपूरमध्ये संशयास्पद मृत्यू. गोंदिया येथील कुंभारेनगर येथील रहिवासी असलेला अनिकेत वालकर हा खरगपूर आयआयटी वसतिगृहात राहून शिक्षण घेत होता. वीस एप्रिल रोजी अनिकेतचा मृतदेह तो राहत असलेल्या वसतिगृहाच्या खोलीत संशयास्पद स्थितीत आढळून आलाय. या घटनेमुळे अनिकेतच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. अनिकेत हा लहानपणापासूनच हुशार होता. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर गोंदियातील एका खासगी शिकवणीतून त्याने जे डबल ईचा अभ्यासक्रम प्रावीण्य सूचीत उत्तीर्ण करून थेट आयआयटी खरगपूर गाठले होते. त्या ठिकाणी नुकत्याच झालेल्या कॅम्पस मुलाखतीत त्याला चोवीस लाखांच्या पॅकेजची नोकरी सुद्धा मिळाली होती. सोमवारपासून दिनांक एकवीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या परीक्षेनंतर तो नोकरीवर रुजू होणार होता. परंतु अचानक वालकर कुटुंबाला रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी अनिकेतच्या मृत्यूची बातमी मिळाली आणि संपूर्ण वालकर कुटुंब हादरून गेले. या बातमीवर त्याच्या कुटुंबियांचाही विश्वास बसत नव्हता. दरम्यान गोंदिया येथील घरी असलेला मोठा भाऊ आणि आई आणि वहिनीने स्वतःला सावरून ही बातमी कुटुंबातील अन्य सदस्यांना सांगितली. माहिती मिळाल्यानंतर भाऊ, आतेभाऊ आणि आई अनिकेतचा मृतदेह आणण्यासाठी आयआयटी खरगपूर येथे गेले. बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी ते गोंदियाला येणार असल्याची माहिती अनिकेतचे काका धनंजय वालकर यांनी दिली. अनिकेत वालकर बावीस वर्षाचा हा महासागर अभियांत्रिकी आणि नौदल वास्तुकला विभागातून दुहेरी पदवी घेत होता. एकवीस एप्रिलपासून त्याची शेवटच्या सत्राची परीक्षा सुरू होती. तो एक आदर्श विद्यार्थी होता व त्याला इंटर्नशिप देखील मिळाली होती. विशेष म्हणजे सतरा एप्रिलला आयआयटी खरगपूर येथे एका फेअरवेल कार्यक्रमात त्याने आपल्या मोठ्या भावाला या कार्यक्रमासाठीही बोलावले होते. त्याचा मोठा भाऊ सुदीप वालकर हा अनिकेतला भेटून शनिवार दिनांक एकोणवीस रोजी गोंदियाला परत आला. अनिकेत वालकरचा मृतदेह खरगपूर येथील वसतिगृहात संशयास्पद स्थितीत आढळून आला आहे. विशेष म्हणजे घटनेच्या दोन दिवसांपूर्वीच अनिकेतचा मोठा भाऊ त्याला भेटून आला होता. तेव्हा अनिकेत कुठल्याही तणावात नव्हता. मात्र यानंतर त्याच्या मृत्यूची बातमी आल्याने कुटुंबियांना सुद्धा त्याच्या मृत्यूबद्दल संशय आहे. अनिकेतच्या वडिलांचे कोरोना काळात निधन झाले. त्यामुळे आई, भाऊ आणि काका धनंजय वालकर यांच्या मार्गदर्शनात अनिकेत शिक्षण घेत होता. अनिकेतच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबियांवर मोठा आघात झालाय. वालकर कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार अनिकेत दीपक वालकर हा आयआयटी खरगपूर येथे चौथ्या वर्षाचा पदवीधर विद्यार्थी होता. आयआयटी खरगपूरच्या जेसी बोस हॉल ऑफ रेसिडेन्सीमधील त्याच्या खोलीत रविवारी संध्याकाळी अनिकेतचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आलाय, अशी माहिती आयआयटी खरगपूर प्रशासनाकडून रविवारी वालकर कुटुंबियांना देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.